रेंज मिळते. एका बंद पडलेल्या सिमला पुन्हा रेंज आली. स्वतःची हाल हवा विचारायची सोडून संसारिक आणि प्रापंचिक विचारपूस चालू झाली. तर यापुढे माझे मनोगत म्हणून मी एक स्वतः लिहिले. मी काय माझं विशेष कौतुक करत नाही, पण मला मी आजही जे काही आपल्या डोक्यात असतं ते एका वहीत लिहून ठेवते. का लिहिते, कशासाठी लिहिते. ज्या वेळेला एखादा कठीण प्रसंग माझ्या मुलांच्या आयुष्यात येईल त्यावेळेला मी त्यांना चटकन वही काढून सांगू शकते, हे बघ आमच्या बरोबर इथं असं झालं होतं, तसं तुला आहे का नाही ना, त्याच्यापेक्षा तुझं खूप बेटर आहे. यासाठी मी खूप असे नोट करून ठेवते. घरच्यांना पण सांगते, तुम्ही यावेळी माझ्याबरोबर असं वागला होता, असं काय नाही मुलांच्यासाठीच आहे ते. तर माझी कविता म्हणजे जे काही शिक्षकांच्या ज्या इमेज आहेत म्हणजे आत्ता त्या वेळच्या माझ्या मनामध्ये किंवा माझ्या मेमरीमध्ये साठवलेल्या अशा बऱ्याच आठवणी माझ्या मनात मी आता महिना झाला चांगलं पॉलिश करून करून चांगलं मेंदूला ग्रीजिंग आणलंय. <laughs> तर आज मला आठवला तुम्हा मैत्रिणींचा सहवास, आज मला आठवला तुम्हा मैत्रिणींचा सहवास, तुमच्या सोबतचा तो प्रत्येक क्षण, वर्गातील ती मस्ती आणि प्रत्येक प्रसंगात आपल्यात फुलत गेलेली दोस्ती. आज मला आठवला शिक्षकांबरोबरचा जिव्हाळा, मग ऋतू असो उन्हाळा किंवा पावसाळा, डोळ्यात त्यांच्या आपल्याबद्दल अफाट माया होती. आज आपल्या मुलांच्या शिक्षकांमध्ये मला तरी काही ती दिसत नाही. फक्त एक फोन येतो, मॅडम तुमची मुलगी उशिरा आली आज, मॅडम तुमच्या मुलगीने युनिफॉर्म घातला नाही. पण त्यावेळेला आई वडिलांनी आपल्या शाळेमध्ये यावं अशी वेळ शिक्षकांनी कधीच येऊ दिली नाही. आलेले का शिक्षक, म्हणजे शिक्षकांनी बोलावलं म्हणून तुमचे पालक आठवड्याला शाळेत आले होते का? आठवले तरी ते दिवस आजही डोळे पाणावती. कमलाकर मॅडमांची छबी तर आम्हाला फार आवडायची है ना. प्रत्येक ह्याच्यामध्ये ना एक पर्सनॅलिटी असते, कुठलंही क्षेत्र असू दे, शाळा असो, ऑफिस असो दे. आता कुठ आता या कार्यक्रमामध्ये सुद्धा काल रात्री ना असा विचार चालला असेल, कोण किती भारी दिसेल, कोण कशी साडी घालेल, कुणाची पोरं किती भारी असतील, है ना. मला तर या सगळ्यांनी माझ्या वजनावरून मला एवढं बोललंय की तू हाय तशीच आहेस, तू हाय तशीच आहे. अगं मी आजही आहे तिथंच आहे. तर कमलाकर मॅडमांची छबी आम्हाला फार आवडायची. गालावरच्या स्मित हास्यात जणू सरस्वतीच भासायची. कधी मेकअपचा मोलामा नव्हता. मेकअप बोलते कारण मी मेकअप आर्टिस्ट आहे, त्यामुळे आपल्या गंधाला विसरलो पाहिजे. कधी मेकअपचा मोलावा नव्हता. बरीच वर्षे गेली तुम्हाला आठवता आठवता. हसरे पाटील सर व त्यांच्या सौ पाटील मॅडम. नाते श्री आणि सौचे असे आम्हाला त्यावेळी कधी जाणवूच दिलं नाही. नाहीतर आता किचन मधून सौ मेसेज करते आणि आतमध्ये या हे इमोजीतून सांगते. खूप भाग्यवान आम्ही आम्ही अशा वातावरणात वाढलो. त्यांच्या रक्तात संयम आणि वागण्यात कार्याबद्दल आदर होता. तू लहान किंवा मोठ्या घरची असा कधीच भेद नव्हता. Kamble sir, Shinde sir, Patil sir हे नेहमीच आम्हाला हसवायचे, पण काटकर सर आणि कोळी सर हे रॉबिनहुड सिंगमच वाटायचे. सॉरी. आवाज आला तरी थरका फुटायचा, आवाज आला तरी थरका फुटायचा. मातीत खेळताना कोण दिसलं किंवा टाकीचं पाणी कोणी रिकामं सोडलं, बस इतकंच आठवायचं. काटकर मॅडम माझ्या पहिलीपासूनच्या गुरु, काटकर मॅडम माझ्या पहिलीपासूनच्या गुरु आणि तिथं तिथूनच समजते मी आयुष्याचा प्रवास सुरू. हातात सहा बांगड्या, मध्ये तीन पाटल्या, केस रचना तर किती भारी. आज कितीही फॅशन येऊ द्या पण त्यासमोर फिकी आहे सारी. भांग म्हणावा तर धनुष्यातून सुटलेला बाण, भांग म्हणावा तर धनुष्यातून सुटलेला बाण. केसामध्ये असायचं रोज केशरी, पांढरं, लाल गुलाब. ना कोणता दिखावा होता ना ड्रामेबाजी. पाहताच वाटायचं ही मोगऱ्याची फुलं आहेत ताजी ताजी. असे निरोगी दीर्घायू लाभो तुम्हाला आणि असे माणिक मोती हिरे लाभले या कन्या शाळेला, या कन्या शाळेला.
धन्यवाद पल्लवी, कारण कवितेनं खूप बालपणीची आठवण करून दिली आपल्याला की आपण काय करत होतो, कशा पद्धतीने वागलो, आपण शिक्षकांना कसे बघत होतो, खूप चांगली आठवण करून दिली. तर यानंतर मी विनंती करते खास शिक्षकांच्या आग्रहास्तव की प्रत्येकीनं आपापली ओळख सांगायची, आपलं नाव, आधीचं नाव, लग्नानंतरचं नाव, काय शिकला आणि आता काय करताय आणि कुठल्या गावी दिलंय स्पेशली
आणि शाळेची एखादी आठवण, आपल्या मनातली आठवण,
आठवण ही शेअर कर. ठीक.
परिचय आणि नाव. आणि ही बोलतेली बघून तुम्हाला वाटत असेल ही कशी बोलते, तसं तुम्हाला पण जरा.
तर आपण असं करूया, आपण जसं शाळेत बसलो एका ओळीने आपण जात होतो का नाही वर्गात, त्या पद्धतीने एक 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 येऊन आपण
चला या रोहिणी अशोक पाटील हे जे मनोगत व्यक्त करेल. तुम्हाला जमत नसेल तर सांगा, आता सांगतो काय काय कोडं त्यावेळेला केलं.
इथं माईक इथं या इथे पुढं. नाही खाली तिथं खाली बसला.
हा, चालतंय.
मी रोहिणी अशोक पाटील, लग्नानंतरचे नाव रोहिणी अर्जुन पाटील, दिलेले गाव एडे निपाणी. शाळेतल्या असं भरपूर आठवणी आहेत, आत्ता मी सांगू शकत नाही कारण मला जमणार पण नाही ते. एकांती म्हणजे असं शिक्षण झालं बारावी, आता मी फॅशन डिझाईनचा कोर्स केलाय, ब्लाऊज वगैरे शिवते. मुलगा मुलगी आता सहावीला गेल्या, मुलगा तिसरीला. आठवण म्हणजे असं माझी एकदा कलर पेटी विसरलेली शा घरी आणि चित्रकलेचा पेपर होता. मी त्या दिवशी इतकी रडलेली कारण खडूच.